झालेलं आहे राऊंड मारून आणि इकडं आजसुद्धा मी तेल टाकलं याच्यात. आता मला तर काही माहिती नाही, यांनी सांगितले म्हणून. तर आता मी हे तेल लावून घेणार. डेंजर पाऊस पडते आज. आणि इकडं हा इकडं सिद्धी कुठं भिजत होता दाखव गौरांश. गौरांश कुठं भिजत होता? जा ना तिथं बघ. आणि आता ना मी थोडंसं राऊंड मारायला बाहेर आले, कारण राऊंड मारणं खूप गरजेचं आहे. तरी माझ्या अशा 4 फेऱ्या होतात गौरांशला न्यायला आणि म्हणजे परत यायला, परत क्लासला जायला, परत यायला, अशा 4 फेऱ्या तर होतात. पण
मला अच्छा ते मला पकड.
कोण पकडत आहे?
फोन सोडायला काय उपाय असेल तर सांगा प्लीज प्लीज. एवढा एवढा म्हणजे उठल्यावर फोन, बसल्यावर फोन, जेवताना फोन, म्हणजे काय करायचं, लय वैताग आला.
देव बाप्पा लवकर.
हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते. सकाळ झालेले छान. आज आहे गुरुवार, किती दिवस भाजीचाच वार चालू आहे. आणि आज आहे आमच्या इथं नाश्त्याला उपमा. आईनी उपमा बनवला आहे आणि डाळ आहे, कारल्याची भाजी आहे. तू खाल्ला उपमा?
दे दे फोन दे.
आणि आता गौरांश डब्बा कशाला?
दे ना, म्हणजे 1.5 मिनिटं बुब्बू दाखवून दे. आई आत्याला
गौरांश टिफिनला काय नेणार आहे सांग?
चुरमा भाजी,
ए फोडणीचा भात नेणार आहे तो.
फोडणीचा भात आणि एवढूची एवढूची मम्मी.
हां हां, लय नखरे करते आता, लय मस्ती.
एवढी एवढूची मम्मी.
जा ना गौरांश.
हे बघ, या हा यो पियो पियो पिया
लय डोकं फिरकलतंय नुसतं.
तुला गुड्याचा हा यो या हा यो
ए सकाळी कुठं गेलेला सांग? कराटे क्लासला 6:30 वाजता उठवलाय.
6:30.
आणि जसं बोललो ना की कराटे क्लासला जायचंय, लगेच उठला है ना. आणि काय शिकवलं दाखव जरासं जरासं.
हिया होया हा या
नाही नाही नाही, पहिला असं थोडी शिकवलंय, पहिला व्यायाम शिकवला आहे ना असा. हा
तुम्ही पण गेलेला बघायला?
नाही, मी झोपलेले. असं शिकवलेलं ना, थोडासा व्यायाम घेतला पहिला.
मग कोण दादा गेलेला?
हा
हिला हो हिला.
पप्पा तिथंच थांबलेले का घरी आलेले?
घरी आलेले.
आणि तू एकटा होता तिथं? कसं वाटलं? छान वाटलं?
हा कलर पण छान दिला.
हा हा थांब, केस सोड, केस नाही.
कुठला कलर आवडतो तो? मी पण लावून.
काल मी केसांना तेल लावलेला तो आई काय बोलतात तो आदिवासी तेल.
नको नको, दे ना, दे मला.
आणि आज वॉश केले, आज आज परत लावायचा वाटतं, परत उद्या वॉश करणार.
पटकन पटकन एक कट कर, कट ये फोन कर.
काय कशाला कट कर,
दे दे मला, मला पण बघून दे.
थांब. डेंजर पाऊस पडते आज. आणि इकडं हा इकडं सिद्धी कुठं भिजत होता दाखव गौरांश. गौरांश कुठं भिजत होता? जा ना तिथं बघ किती मोठा आहे. कुठं भिजतंय बघा. ये. ये. हे बघ तुझी व्हिडिओ काढले मी आता, मला नको सांगू. हा ना सोनू, पप्पाला स्टार दाखव तुझा.
कोणी दिलं
स्टाराने काय दिलंय सांग. स्टाराने काय दिलंय? हा
कोणी कोणी दिलंय का?
मी छान वाटलं म्हणून.
काय केलं?
छान वाटलं म्हणून.
छान वाचलं.
छान काय वाचलं?
व ब क सगळं वाचलं ना त्याने फास्ट असं छान, मग त्याला स्टार आणि स्माइली.
हा,
आणि हळूहळू वाचलं त्याला फक्त एक स्टार है ना.
अरे वा वा. हा बाळा, मग तू सशासारखा फास्ट झालायस म्हणजे.
हा
फास्ट लाईक ससा,
हा लाईक ससा आणि पप्पा लाईक कासव.
कधी पण मोबाईल घेऊन बसा.
हा कधी पण फोन घेऊन बसा. बरोबर बोलले, बरोबर बोलले.
है ना? हो.
केसा कापा, दाढी करा जा, एकदम छप्परी दिसतंय.
का आहेच मी, I am.
छपरी.
हा नाही घरी.
दुसरं लाव ना, दुसरं
हा दुसरं लाव ना. चला तर इकडं चाललेला आहे गौरांचा अभ्यास व्यवस्था.
दे. बघ.
Very good. त्याच्या खालचा शब्द बघ. आणि खूप सारा अभ्यास दिला गौरांशला. जस्ट आता म्हणजे जरा केस वगैरे विंचरली आणि जरा बरं वाटते म्हणजे तेल लावलेला मी काल. तर तेलाचा रिव्ह्यू सांगते थोडासा आजचा. अजून बघूया 2-3 महिन्याचा रिव्ह्यू कसा होतोय.
ड व मम्मा डब डब तिकडं डब
हां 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 लिह. मग 2-3 महिन्याचा 2-3 महिन्यानंतर सांगेल कसं वाटतंय बघूया. तर हा तेल आहे ना तो कसा लावायचा ते तर तुम्हाला समजलंच, पण हे आल्यावर जरा विचारते मी, म्हणजे आज परत लावायचा. हां मला तर वाटतं काय आज रात्री परत लावायचा आणि परत सकाळी धुवायचा.
ए बघ.
हां व्हेरी गुड. दर पुढचा वाच. आज लावायचा आणि परत धुवायचे सकाळी, असं कंटिन्यू 5 दिवस करायचं आहे. ज्यांना सर्दी होत असेल त्यांनी बघा करायचं की नाही ते मी सांगू शकत नाही, करा म्हणून. तर ए सोनाली लवकर तर लिही लिही लिही. तर बघा पण मला थोडंसं बरं वाटतंय आज, छान वाटते तेल लावलाय. तर बघूया आज आता न 4-5 दिवसात किंवा महिनाभरात काय फरक वाटतोय मला. मग वर्थ it आहे तेल की नाही ते बघू. आता मला खूप साऱ्या फोड्या दिसत असतील बघा, छोट्या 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 ना खूप फोड्या आल्यात मला, काय माहिती कसल्या. आणि कॅमेऱ्यात तर क्लिअर दिसतात, म्हणजे मी फिल्टर वगैरे वापरत नाही, आहे तेच आहे. कॅमेऱ्यात तर क्लिअरच दिसतात बघा.
हां, व्हेरी गुड. धर धर पटकन, दुसरा पण लिह खालचा. तर आता ना गौरांश मस्त छान अभ्यास केलाय, स्टार भेटलाय. आणि काय भेटलंय? स्माइली ना?
हे बघ, गेला.
गेला गेला. हाय हाय, थोडा थोडा आहे. दाखव दाखव.
जाते.
हाय, थोडा थोडा दिसते. स्माइली भेटलेली आहे ना, म्हणून रोज छान अभ्यास करायचा.
नाही, छान भेटलं नाही.
वाचल्यावर छान वाचलं त्याने, है ना?
हा, सगळं बोलतो. कोणी छान नाही म्हणलं ना त्याला ना ते चालवतो.
आणि आता कराटेला पण जायला लागलाय. फक्त जरा मस्ती आमची लय, मारामारी, तोंड जरा खूप चालायला लागलंय आमचं, है ना? वेगळंच फास्ट चालतंय तोंड, ते जरा आता कमी करायला लागणार. आणि आज गुरुवार आहे, तर मला करायचं नाही म्हणून आई आज आता बनवतात भाजी नैवेद्याला सुद्धा, कसली सोयाबीनची.
बघायचं.
आणि मी भाकरी बनवलेल्या आहेत.
अच्छा का?
हां, बोल ना, बोलत नाही तू लिहिताना,
नाही बोलत.
बोलायचं आहे दुसरं लिहि चल. तर आई भाजी बनवतात, भाकरी झालेल्या आहेत. हे सुद्धा येतील आता 7 वाजता. एका साईडला मशीनसुद्धा लावले आणि ब्लॉग थोडेसे छोटे छोटे होतात. कालचा झाला बऱ्यापैकी. आता पावसाचे कुठं जायला भेटत नाही, काय नाही, त्याच्यामुळं मग काय नाही. आणि क्लासमध्ये सुद्धा काय ब्लीचचं आणि ब्लीचचं लिहून घेतलं, परत सांगितलं. आता थोडंफार थोडंफार मेकअपचं सामान आमचं आम्हाला लागणार आहे आणायला, थोडं थोडं, तर ते आणणार आहोत. बघूया कसं काय होतं आहे आता.
अच्छा का?
उद्यापासून प्रोडक्ट थोडेसे भेटले ते आणणार आहेत. हां, आता हे बघ, इकडं बघ माझ्याकडं. तू का काढलं हे करलं? हे बघ, ये या लाईनीतले इथं लिही.
हा.
हे बघ, ये इथं लिही
आणि हे
आणि ये इथं. हे बघ, ये ना इथं 2 वेळा सांगितलंय ना तुला लिहायला. तर मग बघूया कसं काय होतंय ते.
पप्पाचा शर्ट बघ.
हां, पप्पाचं शर्ट ठेव, इस्त्रीला द्यायचंय. तर चला, असं ब्लॉग आहे. आल्यावर मी कंटिन्यू करते ब्लॉग. आयब्रोसुद्धा करायच्यात माझ्या, कधी होणार काय माहिती. बघूया क्लासमध्ये कोणाला थोडंसं जमल्या तर, कारण 2-3 जणी आहेत त्यांच्यासमोर केल्या तर, नाही तर मग मी घरी गेल्यावरच. पण त्याच्या अगोदर करायच्यात, कारण डायरेक्ट मी रक्षाबंधनलाच जाणार घरी. बघूया कसं काय होतंय ते तुम्हाला समजेलच. तर तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये.
मला अच्छा, ते मला पकड.
कोण पकडत आहे?
दादा मला ना.
फोन सोडायला काय उपाय असेल तर सांगा प्लीज प्लीज. एवढा ना एवढा म्हणजे उठल्यावर फोन, बसल्यावर फोन, जेवताना फोन, म्हणजे काय करायचं, लय वैताग आला.
देव बाप्पा लवकर.
मनाली, जरा तुम्ही पण ठेवायला शिका ना. 2 मिनिटं ठेवला तर तुम्हाला काय होणार आहे? हम्म? सारखा सारखा अक्षरशः याला जाताना पण फोन घेऊन जातात.
मी बघायला येते ना आतमध्ये मी काय करतो.
बघायला का बाहेर आवाज नाही येत का? हा
बाहेर आवाज येतो भुश, डिश, डिश, डिश.
येडे,
असा. हा.
तुझं काय चाललंय? माझी कंबर एवढी दुखते ना.
हे बघा तुझ्या पोटावर कोण झोपलंय?
लय.
कोण आहे ह्यो?
जय भारत तेरे में
टेलीबेन तोंडावर झोपले पप्पाच्या.
तोंडावर आलाय.
गरीब आहे ना पप्पा, म्हणून चालले तुमची मजा.
हा पप्पा गरीब. तिकडं बघा आईच कशी बोलते आहे ना, मला बोलायची गरज नाही. पप्पा गरीब <laughs>
हे बघा कोण आहे,
सगळ्यांना माहिती आहे बिचारा पप्पा बिचारा गरीब आहे.
आहे का? पप्पा गरीब. हा पप्पा गरीब, पप्पा गरीब नाही हाय.
इकडं जय बोलता.
बघ बघ, याच्यावर लोकांना कळतंय की बिचारा किती गरीब आहे. कोण दुसरा जर बघितलं हे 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 पोऱ्या बरोबर, पोऱ्या बरोबर, म्हणून मला हे करायचं नाही.
हे हे हे
आता माझ्याकडे दुसरं असं असं लगेच मारून असं दिलं, असं का ना खाली आलं, असं मारून मोकळा झाला असं माहिती.
असं बोलून बरोबर चान्स घेतात आणि मग नखरे करतात.
हां.
थांबा जरा 2 मिनिटं. आणि आता ना मी थोडंसं राऊंड मारायला बाहेर आले, कारण राऊंड मारणं खूप गरजेचं आहे. तरी माझ्या अशा 4 फेऱ्या होतात गौरांशला न्यायला आणि म्हणजे परत यायला, परत क्लासला जायला, परत यायला, अशा 4 फेऱ्या तर होतात. पण जरा राऊंड मारलं पाहिजे, म्हणून मी आता जरा राऊंड मारते. असा मस्त रस्ता ना मोकळा असतोय आमचा इकडचा, तर मग राऊंड मारते किती होतील तेवढ्या, कारण पोट वगैरे पण सुटल्यासारखं झालं आहे, ते बोललो कमी झालं पाहिजे आपलं, त्याच्यामुळं जरा लिमिटमध्ये राहिलेलं बरं. म्हणून वॉक is काय बोलतात जरुरी. झालेलं आहे राऊंड मारून. आणि इकडं आजसुद्धा मी तेल टाकलं याच्यात, आता मला तर काय माहिती नाही, यांनी सांगितले म्हणून. तर आता मी हे तेल लावून घेणार आहे माझ्या मीच. वाजले 10. कंबर तर एवढी दुखते ना की हिशोबाच्या पलीकडं. आता तेल लावून घेते पटापट, धुतल्यावर छान वाटतात, पण 5 दिवस लगातार धुवायचं बोला तर जरा टेन्शन येतो जरा ना.
5 मिनटं अशीच ठेवते आणि मग लावते. 5 मिनटं असंच ठेवते आणि मग लावते तेल. तर आता मस्त चपचपून असं तेल लावून घेतलेलं आहे आणि मस्त हाताने लावलेलं आहे मी, बोटाने मालिश करून. इथून इथं पुरं डोक्याला लागलं पाहिजे आणि खालीसुद्धा असे लागले. तर चला, आजचा व्लॉग इथंच एंड करतो आहे. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.